Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत की दिलेल्या आकृतीमध्ये चौरस आणि चौकोन यांची संख्या मोजणे. म्हणजे जर वेगवेगळ्या प्रकारची डायग्राम असेल तर चौरसांची संख्या कशी मोजायची आणि चौकोनांची संख्या कशी मोजायची याविषयीच्या काही ट्रिक्स बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. आता तुम्हाला इथं काढायचं आहे की चौरसांची संख्या किती आणि चौकोनांची संख्या किती. ज्यावेळेस अशा प्रकारची डायग्राम असते तेव्हा इथं नंबरिंग देऊन घ्या, एक दोन इथून स्टार्ट करा, नंतर एक आणि दोन. ठीक आहे. मग आता या आकृतीमध्ये चौकोनांची संख्या जर काढायची असेल तर आपण कसं काढतो की याची आणि याची बेरीज करा. म्हणजे हे जे आडवे आहेत त्याची एक अधिक दोन किती होणार बेरीज, तीन होणार. सिमिलरली याची पण बेरीज करा, एक अधिक दोन बरोबर तीन होतात. पुन्हा हे तीन आणि हे तीन, ह्या तीन आणि तीनची काय करायचे तुम्हाला गुणाकार करायचे. म्हणजे कसा करणार, तीन गुणिले तीन बरोबर, म्हणजेच दिलेल्या आकृतीमध्ये चौकोनांची संख्या किती आहे तर नऊ ही चौकोनांची संख्या आहे. आता त्याचप्रमाणे जर चौरसांची संख्या काढायची असेल तर कशी काढणार, चौरसांची संख्या काढत असताना तुम्हाला काय करावं लागेल याच्यामध्ये की हे दोन याच्या म्हणजे जो आडवी रो आहे त्याच्या एकदम शेवटचा अंक घ्या आणि उभी रो आहे त्याची शेवटचा अंक घ्या आणि ह्या दोघांचा काय करा गुणाकार करायचा आहे. म्हणजे चौरसांची संख्या बरोबर दोन गुणिले दोन अधिक, आता जे राहिलेले अंक आहेत आता याच्यामध्ये एकच राहिलाय त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट एक कराल, पण ज्यावेळेस इथं दोन तीन असं राहील त्यावेळेस काय करायचं की राहिलेल्या अंकाच्या संख्येतील सगळ्यात मोठा अंक घ्यायचा. ते आपण पुढच्या एक्झाम्पलमध्ये बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं बघा दोन गुणिले दोन होतात चार, चार अधिक एक होतात पाच, म्हणजेच चौरसांची संख्या आली पाच आणि चौकोनांची संख्या आली नऊ. ठीक आहे. आता नेक्स्ट बघूयात प्रश्न. आता सेम आकृतीमध्ये तुम्हाला काय काढायचं आहे की चौरसांची संख्या किती आणि चौकोनांची संख्या किती. ठीक आहे. आता ती कशी काढाल बघा, सेम जे आधीच्या आकृतीमध्ये केले होतं तेच करायचं आहे तुम्हाला. एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार. आता ज्यावेळेस चौकोनांची संख्या काढायची असते त्यावेळेस आपण काय केलं होतं की ह्या सगळ्या नंबर्सची बेरीज केली होती. ठीक आहे. म्हणजे हे जे आडवे नंबर्स आहेत त्याची बेरीज करा, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा. हे दहा म्हणजे याची बेरीज झाली दहा आणि याची पण बेरीज केली तर किती येणार आहे दहा. म्हणजे हे दहा गुणिले दहा किती झाले शंभर झाले. म्हणजे चौकोनांची संख्या किती आली शंभर आली. ठीक आहे. चौकोनांची संख्या किती येते शंभर येते. आता ज्यावेळेस चौरसांची संख्या काढायची असते त्यावेळेस आपण काय करतो की हा शेवटचा नंबर आणि हा शेवटचा नंबर या दोघांचा गुणाकार करा. चौरसांची संख्या बरोबर चार गुणिले चार अधिक नंतर हे तीन आणि हे तीनची गुणा गुणाकार करा, तीन गुणिले तीन अधिक पुन्हा ह्या दोन आणि दोनचा गुणाकार करा, दोन गुणिले दोन आणि हा राहिलेला एक. म्हणजे हा कसा येणार बघा, चार इंचोक सोळा, तीन त्रिक नऊ, बे दोन्ही चार आणि अधिक एक येईल. ठीक आहे. आता इथं पुढं कसं कराल, सोळा आणि नऊ किती होतात पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस आणि एक तीस, म्हणजे चौरसांची संख्या किती आली तीस आली. चौकोनांची संख्या किती आली शंभर आलेली आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा. आतापर्यंतच्या दोन एक्झाम्पलमध्ये आपण काय पाहिलेलं होतं की आडवे आणि उभे नंबर्स काय होते सेम होते. आता याच्यामध्ये बघा आडवे आणि उभे नंबर सेम नाही आहेत, म्हणजे एक दोन तीन, नंतर एक दोन तीन चार आणि इथं आलं पाच. आता ज्यावेळेस चौकोनांची संख्या काढायची असेल त्यावेळेस आपण नेहमीप्रमाणे काय करणार की यांची आणि यांची बेरीज करा. तीन आणि दोन पाच आणि एक किती होतात सहा होतात. इथं पाच आणि चार नऊ, नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक दोन चौदा अधिक एक पंधरा, म्हणजे हे झाले पंधरा. म्हणजे पंधरा गुणिले सहा केलं की काय येतं चौकोनांची संख्या येते, पंधरा सख नव्वद ही काय आली चौकोनांची संख्या. आता चौरसांची संख्या कशी काढाल तुम्ही, चौरसांची संख्या बरोबर कसं येणार आहे, हा आता या ही जी आडवी लाईन आहे याच्यातला शेवटचा आणि उभी लाईन आहे शेवटचा, ह्या दोघांचा गुणाकार करा, पाच गुणिले तीन झाले अधिक आता ह्याचा आणि याचा गुणाकार, सेकंड लास्ट सेकंड लास्ट दोन्ही नंबरचे जे सेकंड लास्ट आहेत त्यांचा गुणाकार करा, चार गुणिले दोन अधिक आता बघा याच्यामध्ये राहतंय कोण, एक दोन तीन राहिलेले आहेत, तर याच्यामध्ये राह राहिलेले जे नंबर्स आहेत त्याच्यामधला सगळ्यात मोठा जो नंबर आहे तो फक्त घ्यायचा, म्हणजे इथं राहिलेला आहे तीन, मग ह्याच्यामध्ये काय करायचं की तीन ॲड करायचं, म्हणजे तुम्ही कसं कराल इथं कराल अधिक तीन, मग आता यांची बेरीज करा, तीन पाचशे पंधरा, चार दोन्ही आठ आणि अधिक तीन, पंधरा आणि आठ तेवीस, तेवीस आणि तीन किती झाले सव्वीस, म्हणजेच काय चौकोनांची संख्या आली नव्वद आणि चौरसांची संख्या आलेली किती आहे सव्वीस. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे सॉल्व्ह करावं लागेल. नेक्स्ट बघा आता पुढचा प्रश्न बघूयात आपण. आता याच्यामध्ये पण नंबरिंग लिहून घ्या, एक दोन तीन चार आणि पाच, याच्यामध्ये एक दोन आणि तीन. आता याच्यामध्ये काय जे आडवे आहेत ते जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे चौकोन काढताना काय करतो आपण अर्थातच सगळ्या नंबर्सची बेरीज करतो, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा झाले, इथं झाले पंधरा आणि तीन आणि दोन पाच आणि एक सहा, इथं झाले सहा, म्हणजेच पंधरा गुणिले सहा बरोबर किती येतील नव्वद येतील.
त्याचप्रमाणे जर चौरसांची संख्या काढायची असेल तर आपण काय करतो, याच्यातला शेवट आणि याच्यातला शेवट ह्या दोघांचा गुणाकार करा, पाच गुणिले तीन, नंतर याच्यातला हा सेकंड लास्ट, सेकंड लास्टची गुणाकार करा, चार गुणिले दोन येईल, अधिक आता ह्या तिन्ही मधला सगळ्यात मोठा कोणता आहे तो घ्या, म्हणजेच इथं काय झाला तीन, तीन पाचे पंधरा, चार दोन्ही आठ अधिक तीन म्हणजेच पंधरा आणि आठ तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस, म्हणजेच काय चौकोनांची संख्या आली नव्वद आणि चौरसांची संख्या किती आलेली आहे तुम्हाला इथं सव्वीस आलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे फक्त ज्यावेळेस सिंपल डायग्राम दिलेली असते त्यावेळेस आपण काय पाहिलं की चौरसांची संख्या म्हणजे आपण काय पाहिलं आतापर्यंत की समान दोन बाय दोनचा असेल किंवा तीन बाय तीनचा असेल किंवा पाच बाय तीनचा किंवा तीन बाय पाचचा असेल तर त्याच्यामध्ये चौरस आणि चौकोन यांची संख्या कशी काढायची हे पाहिलेलं आहे. आता पुढे बघा, याच्यामध्ये थोडासा बदल झाला तर चौरस आणि चौकोनांची संख्या कशी काढायची ते बघूयात आपण. ठीक आहे, आता ही आतली आकृती नाहीये असे जर कन्सिडर केलं तर बघा चौकोन किती, चौकोन बरोबर आता याच्यामध्ये बघा मोठी आकृती, जी मोठी आकृती आहे अधिक लहान आकृतीचं तुम्हाला याच्यामध्ये चौकोनांची संख्या मिसळावी लागेल. ठीक आहे, आता मोठी आकृती आहे त्याच्यामध्ये बघा ह्या सगळ्यांची बेरीज केली, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ एक, इथं झाले दहा आणि इथं पण काय होतात दहा होतात. हे दहा गुणिले दहा किती झाले शंभर झाले. मोठ्या आकृतीतले किती झाले शंभर झाले. आता छोट्या आकृतीमध्ये बघा याच्यामध्ये नंबरिंग द्या एक दोन, याच्यामध्ये पण एक दोन, याची बेरीज आणि याची बेरीज करा, इथे येते तीन आणि इथं पण येते तीन, तीन गुणिले तीन किती होतात नऊ होतात. म्हणजेच टोटल चौकोनांची संख्या किती झाली, म्हणजे पूर्ण डायग्राम मध्ये चौकोनांची संख्या किती झाली एकशे नऊ एवढी झाली. आता त्याचप्रमाणे जर चौरसाची संख्या काढायची असेल तर कशी काढाल तुम्ही, चौरसांची संख्या बरोबर सेम याच्यामध्ये पण मोठ्या आकृतीतली चौरसांची संख्या अधिक लहान आकृतीतील चौरसांची संख्या. आता मोठ्या आकृतीमध्ये कसं करणार, चार गुणिले चार किती होतात चार गुणिले चार अधिक हा तीन गुणिले तीन अधिक हा दोन गुणिले दोन अधिक हा राहिलेला एक. ठीक आहे, मग हे किती झाले टोटल चार इंचोक सोळा, हे झाले सोळा, तीन त्रिक नऊ, बेदोनी चार अधिक एक पाच, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस, एकोणतीस आणि एक तीस झाले. म्हणजे आपण इथं डायरेक्ट जर लिहिलं तर काय येईल की मोठी जी डायग्राम आहे त्याच्यामध्ये चौरसांची संख्या किती आली तीस आली. आता लहान याच्यामध्ये बघा दोन गुणिले दोन चार, चार अधिक एक पाच, म्हणजेच काय टोटल चौरसांची संख्या किती झाली? पस्तीस झालेली आहे. म्हणजे फक्त काय डायग्राममध्ये थोडासा चेंज झालेला आहे की एक मोठी डायग्राम दिली आणि त्याच्यामध्ये छोटी डायग्राम दिली. तर त्यावेळेस काय करायचं की मोठ्या डायग्राम मधला चौरसांची आणि चौकोनांची संख्या जी काय असेल ती लहान डायग्राम मधल्या चौरसांच्या आणि चौकोनाच्या संख्येमध्ये ही मिसळली की तुम्हाला टोटल चौरस आणि चौकोनांची संख्या भेटते. आता त्याचप्रमाणे हा एक थोडासा वेगळा प्रश्न आहे. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये तुम्ही काय कराल, अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं की पहिल्यांदा जी आतली डायग्राम आहे इथं नंबरिंग लिहून घ्या. आता इथं बघा चौकोनांची संख्या किती आहे हे कसं काढाल, दोन अधिक एक इथं किती झाले तीन, इथं किती झाले तीन झाले, तीन गुणिले तीन केल्यानंतर किती होतात नऊ होतात. ठीक आहे, तीन गुणिले तीन केल्यानंतर नऊ होतात. मग आता इथं त्याप्रमाणे हा आतला भाग एक झाला, हा आतला भाग एक झाला, हा झाला दोन नंबरचा आणि हा झाला तीन नंबरचा. असे किती भाग आहेत, तीन भाग आहेत. म्हणून काय केलं, ह्या नऊला तीन ने गुणलं म्हणजेच चौकोनांची संख्या किती आली, सत्तावीस आली. ठीक आहे, त्याचप्रमाणे जर चौरसांची संख्या काढायची असेल तर तसंच करावं लागेल तुम्हाला. चौरसांची संख्या बरोबर हा दोन आणि हा दोनचा गुणाकार दोन गुणिले दोन चार आणि हा एक पाच, हा आतमध्ये पाच आहेत, अशा किती भाग आहेत, तीन भाग आहेत, म्हणून गुणिले काय केलं तीन केलं, म्हणजेच काय चौरसांची संख्या आली पंधरा आणि चौकोनांची संख्या किती आलेली आहे सत्तावीस आलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण सगळ्या टाईपचे प्रॉब्लेम्स इथं कव्हर केलेले आहेत. याच्यावरतीच एक होमवर्क आहे, तुम्ही काय करा हा होमवर्क सॉल्व्ह करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा आन्सर कमेंट करा. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तो डाऊट इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला यातील ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला पाहता येतील. Thank you.